महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जालना शिवसेनेचे आमदार अर्जुनखोतकर यांच्यामध्ये काय चर्चा झाली, तुम्ही बघा प्रत्यक्षात live T V
साहेब, मागच्या वर्षानुवर्ष तिथे पी आर
दिलं पाहिजे लवकर करायचं आहे.
Bulandsena number one. स्वराज्याचा बुलंद आवाज, रोखठोक, सत्यवादी, बेधडक, सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, सर्वांना समान
दोन हजार एकवीस अकराच्या पूर्वी सर्वांच्या ते ऑडिटिंग अतिक्रमण कायदेशीर करायचं आहे.
पी आर कार्ड अतिक्रमण आलेला पन्नास पन्नास वर्ष झाले तरी काही पण यामकूल करायचं.
विचारधारेने न्याय देणारं एकमेव मराठी आणि हिंदी चॅनल
तुम्ही नागपूर कलेक्टर आणि नागपूर याच्याशी बोला, आशा पठाणशी बोला.
आपण पाहत आहोत स्वराज्याचा बुलंद आवाज, T V Bulandsena number one. Good morning न्यूजमध्ये सकाळचे नऊ वाजलेले आहेत एकवीस.
अं, मुख्यमंत्री कार्यालयात आशा पठाण मॅडम आहे, त्यांच्याशी उद्या बोला. आणि त्यांनी नागपूरला ज्या पद्धतीनं पटापट केले, लोकल लँडवर त्यांनी पन्नास हजार घर कायदेशीर केले. त्यांच्याकडनं तुम्ही अं, कशी मोडर ऑफ फ्रंटेज केली आम्ही कलेक्टर, इथले कमिशनर, एनएमसी कमिशनर आणि इथले हे त्यांनी पटापट पटापट सर्वे केले, पीटीएस केले आणि पीटीएस करून पटापट पटापट सगळी प्रॉपर्टी कार्ड वाटप केले. म्हणजे बीपीएनशी बोला, बीपीएनशी, आशा पठाणशी बोला, दोघांशी बोला.
अटक समिती अटक अटक समितीचा अहवाल.
त्या.